उत्तर प्रदेशच्या अलीगढमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. मुलीच्या लग्नाआधीच तिची आई गायब झाली आहे. मुलीचं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्या मुलाचाही पत्ता लागत नाही आहे. काही दिवसानंतर माहीत झालं की सासू तिच्या जावयासोबत फरार झाली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मुलीच्या आईनं घरातील दागिनेही लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गायब झालेल्या महिलेचा आणि त्या मुलाचा त्यांचे कुटुंबीय शोध घेत आहेत. दरम्यान हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलं असून पोलिसांकडूनही बेपत्ता झालेल्या महिलेचा आणि मुलाचा शोध घेतला जात आहे. या व्हायरल लव्ह स्टोरीची सोशल मीडियावर तुफान चर्चा रंगली आहे. ही धक्कादायक घटना अलीगडच्या मडराक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मनोहरपूर गावात घडली. येथील जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीनं या प्रकरणी पोलिसांत तक्रार केली आहे. या घटनेमुळे पोलीसही थक्क झाले आहेत. जितेंद्रच्या मुलीचं सोळा एप्रिलला लग्न होतं. लग्नाच्या पत्रिकाही वाटल्या होत्या. कुटुंबात मुलीच्या लग्नाची तयारीही सुरू होती. परंतु सासू होणाऱ्या जावयाच्या प्रेमात अखंड बुडाली आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सासू जावयाने संधी मिळताच परिसरातून धूम ठोकली. इतकंच नव्हे तर त्या महिलेनं घरातील दागिनेही लंपास केले.